नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
वसंत कृष्णा पाटील.
राहायला कुठे तुम्ही?
नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नेरले, बर, तुम्हाला मूतखड्याचा त्रास आहे, बरोबर आहे?
हो.
मग तुम्हाला आपण हे औषध ज्यावेळेस चालू केलं त्याच्या अगोदर तुम्हाला किती वर्षापासून त्रास होता मूतखड्याचा?
मला जवळजवळ 22-25 वर्ष
22-25 वर्षाचा मूतखड्याचा त्रास आहे.
मुतखडा त्याच्यासाठी मी 2 ऑपरेशन केले. त्यानंतरसुद्धा माझ्या किडनीमध्ये स्टोन निर्माण होत होता.
ओके.
तो आत्ता ऑपरेशन करायचं नाही ठरवलं त्यावेळेला तो स्टोनचा साईज 23 mm झाला.
बर.
त्यानंतर तुमचं औषध घेतल्यानंतर तो पहिल्या महिन्यामध्ये 17 mmवर आला आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्यात औषध घेतल्यानंतर तो 4.7वर
ओके. 4.7 वरती आलेला आहे.
आलेला आहे.
म्हणजे हे तुम्ही औषध गेले 2 महिने झाले खाताय, म्हणजे ह्या 2 महिन्यामध्ये तुमचा 23 mm चा जो खडा आहे तो 17 mm वरती आला, 17 mm वरनं परत 4 mm वरती आलेला आहे.
हो, 2 महिने आला, 4 mm
म्हणजे तुम्हाला ह्या औषधातनं चांगला रिझल्ट आलेला आहे.
हो,
त्याचबरोबर तुम्हाला पोस्टेड ग्रंथीचा पण त्रास होता,
त्रास आहे. ती पण तिची साईज वाढलेली होती, ती कमी कमी होत नॉर्मल होत चालली सुद्धा उपयोग झाला.
नॉर्मल झालेली आहे. म्हणजे पोस्टेड ग्रंथीसाठी सुद्धा तुम्हाला ह्याच्यातनं रिझल्ट आलेला आहे. तुम्ही समाधानी आहात?
हो हो, अत्यंत.
बरं, लोकांना
कारण का कोणतंही औषध घेतलं तरी माझा खडा 5-7 प्रकारची औषधं घेतली पण माझा खडा कधीच कमी झाला नव्हता.
बर बर
त्याची साईज पहिल्यांदाच तुमचं औषध घेतल्यानंतर कमी कमी होत गेली.
फरक पडेल. ओके. म्हणजे ह्याच्या अगोदर ह्या काकांनी बऱ्याच ठिकाणी औषधं घेतलेली होती, पण भरपूर औषधं खाऊन सुद्धा त्यांना त्रास काही कमी नव्हता, म्हणजे साईज काही कमी झाली नव्हती. पण आपलं हे समर्थ सक्सेसचं हे किडनी स्टोनचं किट घेतल्यानंतर त्यांचा 23 mm चा खडा 17 mm, 17 mm वरती आज 4 mm वरती आलेला आहे. त्याचबरोबर प्रोस्टेट ग्रंथीची सुद्धा साईज वाढलेली होती, ती सुद्धा आपल्या औषधातनं कमी झालेली आहे. तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
हे औषध किडनी स्टोनवर अत्यंत गुणकारी आहे आणि डॉक्टरांच्यावर विश्वास ठेवून त्याचं आपण सेवन केल्यास नक्कीच त्याचा पॉझिटिव्ह निकाल मिळतो.
ओके, सर्वांनी घेतलं पाहिजे. Thank you. आता हे तिसऱ्या महिन्याचं आपण हे औषध चालू करूया.
Thank you.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.